नियुक्त्या केल्याची पंतप्रधानांची माहिती. युवा शक्तीच्या बळावर विकसित भारताकडे आत्मविश्वासानं वाटचाल सुरू, पंतप्रधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राजभवनात प्रकाशन. टीकेचे वार झेलत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीत राष्ट्र उभारणीसाठी असामान्य कार्य केलं. मान्यवरांचे पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात गौरवोद्गार. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राजभवनात नैसर्गिक शेती संमेलन. राज्यपालांच्या नेतृत्वाखाली राज्यात नैसर्गिक शेतीची मोहीम राबवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा केला शुभारंभ. रालोआ सरकार सुशासनाचं समृद्धीत रूपांतर करत असल्याचा व्यक्त केला विश्वास. संयुक्त राष्ट्रांनी बहुराष्ट्रीयत्वाचा पुरस्कार करत दहशतवादासारख्या गंभीर विषयात योग्य भूमिका घेण्याची नितांत गरज, संयुक्त राष्ट्राच्या स्थापना दिनी एस जयशंकर यांचं प्रतिपादन. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याला केंद्र सरकारनं दिली मान्यता. आणि जाहिरात आणि मनोरंजन विश्वातले प्रतिभावंत ॲड गुरू म्हणून प्रख्यात पियुष पांडे यांचं निधन. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांकडून शोक व्यक्त. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. देशभरात झालेल्या सतराव्या रोजगार मेळाव्यात आज देशातल्या एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यावेळी पंतप्रधानांनी विकसित भारत योजनेचा शुभारंभही केला. या योजनेतून देशात सुमारे साडेतीन कोटी रोजगार निर्माण होणार आहेत. नवनियुक्त उमेदवारांनी देशासाठी काम करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.
भारत युवा शक्तीच्या क्षमतेला सर्वात मोठं सामर्थ्य मानत आत्मविश्वासानं अग्रेसर होत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी आभासी माध्यमातून सतराव्या रोजगार मेळाव्यात देशभरातल्या चाळीस ठिकाणच्या एक्कावन्न हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान केली. या कार्यक्रमात त्यांनी नवनियुक्त कर्मचाऱ्यांना मार्गदर्शनही केलं. ही संधी केवळ सरकारी नोकरीची नाही, तर राष्ट्रसेवेसाठी सक्रिय योगदान देण्याची संधी आहे. नागरिकांचं हित जपणं, त्यांचं जीवन अधिक सुखकर होण्यासाठी काय करता येईल या समर्पण भावनेनं काम करणं गरजेचं आहे, असं ते यावेळी म्हणाले.
उत्सवों के बीच पक्की नौकरी के लिए नियुक्ति पत्र मिलना यानी उत्सवों का उल्लास और सफलता की डबल खुशी, ये खुशी आज देश के इक्यावन हजार से अधिक युवाओं को मिली है।
मैं महसूस कर सकता हूं आप सभी के परिवार में कितना आनंद होगा। आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है। हमारे लिए नागरिक देवो भव ये मंत्र है। सेवा भाव से, समर्पण भाव से हर नागरिक के जीवन में हम उपयोगी कैसे हो, ये कभी भूलना नहीं है।
गेल्या अकरा वर्षात देश विकसित भारताचा संकल्प घेऊन वाटचाल करत आहे. तरुणांचं सशक्तीकरण हे रालोआ आणि भाजपाचं प्राधान्य आहे. या रोजगार मेळाव्यातून तरुणांना आपली स्वप्न पूर्ण करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. अशा रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून अकरा लाखांपेक्षा अधिक नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सरकारनं अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. नव्या वस्तू आणि सेवा कर अर्थात जी एस टी सुधारणा हे यापैकीच एक महत्त्वाचं पाऊल. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालेला जी एस टी बचत उत्सव सर्वसामान्यांबरोबरच उद्योग, रोजगार अशा अनेक क्षेत्रांसाठी विलक्षण फलदायी ठरल्याचं पंतप्रधान म्हणाले.
इस बार त्योहारों के इस मौसम में जी एस टी बचत उत्सव ने भी नए रंग भर दिए हैं। धनतेरस, दीपावली पर जिस तरह रिकॉर्ड बिक्री हुई है, नए नए रिकॉर्ड बने, पुराने रिकॉर्ड टूटे, ये दिखाता है कि कैसे जी एस टी में हुए रिफॉर्म ने देश की अर्थव्यवस्था को नई गति दी है। एम एस एम ई सेक्टर और रिटेल ट्रेड में भी हमें इस रिफॉर्म का सकारात्मक असर देखने को मिल रहा है। इस वजह से मैन्युफैक्चरिंग, लॉजिस्टिक्स, पैकेजिंग और डिस्ट्रीब्यूशन जैसे क्षेत्रों में अनेक रोजगार के नए अवसर बन रहे हैं।
भारताचं परराष्ट्र धोरण देखील भारतीय तरुणांच्या हिताला प्राधान्य देणारं आहे. आपल्या राजनैतिक आणि धोरणात्मक चर्चा तसंच जागतिक सामंजस्य करारांमध्ये युवा प्रशिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार निर्मिती यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. या दिशेनं नुकतेच ब्रिटनबरोबरच अनेक देशांसोबत भारतानं महत्त्वाचे करार केल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली.
ब्राजील, सिंगापुर, कोरिया, कनाडा ऐसे कई देशों के साथ समझौते हुए हैं।
इनसे इन्वेस्टमेंट बढ़ेगा, स्टार्टअप्स और एमएसएमईज को सपोर्ट मिलेगा, एक्सपोर्ट में बढ़ोतरी होगी और युवाओं को ग्लोबल प्रोजेक्ट्स पर काम करने का नया अवसर मिलेगा, अनेक मौके मिलेंगे। साथियों, आज हम देश की जिन सफलताओं और जिस विजन के बारे में बात कर रहे हैं, आने वाले समय में इनमें एक बड़ी भूमिका आपकी भी होगी। हमें निरंतर विकसित भारत के लक्ष्य के लिए काम करना है। आप जैसे युवा कर्मयोगी ही इस संकल्प को सिद्धि तक लेकर जाएंगे।
पंतप्रधानांनी यावेळी नवनियुक्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक शुभेच्छा दिल्या.
नागपुरातल्या राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयात आयोजित रोजगार मेळाव्यात एकूण एकशे तेरा उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. रेल्वे, बँक आणि भारतीय टपाल विभागात निवड झालेल्या उमेदवारांचा यात समावेश होता. प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या एकशे दहा उमेदवारांपैकी पंचवीस जणांना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते प्रातिनिधिक नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली, तर तीन जणांना ऑनलाईन नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. सरकारी नोकरीच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांच्या जीवनाबरोबरच व्यक्तिगत आयुष्यात देखील महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याच्या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी तरुणांना केलं. पुण्यामध्ये यशदा इथे आज झालेल्या रोजगार मेळाव्यात एकंदर एकशे दोन तरुणांना सरकारी नियुक्तीची नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्र्यांनी या रोजगार मेळाव्याचं महत्त्व अधोरेखित केलं. मुंबईतला रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम मंत्री आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत झाला. टपाल तसंच दूरसंचार विभागानं कार्यक्रमाच्या नियोजनाची जबाबदारी सांभाळली. या कार्यक्रमात भारतीय टपाल खातं, भारतीय रेल्वे आणि संरक्षण यासह विविध सरकारी विभागांमधील एकूण अठ्ठ्याहत्तर यशस्वी उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पंतप्रधानांनी तरुण पिढीला देशसेवेत सामील करून घेण्याच्या वचनबद्धतेबद्दल उमेदवारांनी आभार मानले. विकसित भारताच्या निर्मितीमध्ये आपलं सर्वोत्कृष्ट योगदान देण्याची आणि नव्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडण्याची प्रतिज्ञा त्यांनी घेतली. या नवीन कर्मचाऱ्यांमुळे प्रशासकीय प्रक्रियांना नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास लोढा आणि शेलार यांनी व्यक्त केला. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा. ओमकार आयुर्वेद.
एक लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओंकार आयुर्वेद.
पुणे मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण, छत्रपती संभाजीनगर इथेही शाखा सुरू.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपली चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे. पिन दे.
आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. आ, ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीवर आधारित मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं प्रकाशन आज राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राजभवनात झालं. ज्येष्ठ वकील आणि पत्रकार म्हणून नावाजलेल्या बर्जिस देसाई यांनी या पुस्तकातून राष्ट्र उभारणीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विचार आणि त्यासाठी गेली पंचवीस वर्ष त्यांनी केलेले अविरत प्रयत्न आणि कष्ट याचं वर्णन केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्र उभारणीसाठी ईश्वराकडून असामान्य शक्तीचं देणं लाभलंय असं राज्यपाल आचार्य देवव्रत यावेळी म्हणाले. असामान्य व्यक्ती सरळ धोपट मार्गानं चालत नाही, तो नवा मार्ग बनवतो आणि त्या मार्गावरून लोकांनाही घेऊन जातो. हे काम मोदींनी केलंय असं राज्यपाल म्हणाले. मोदी यांनी आपल्या आयुष्यात असे अनेक निर्णय घेतले जे सर्वसामान्य माणसाला अशक्य वाटत होते, मात्र राष्ट्रसेवेचा ध्यास घेतल्यानं त्यांना अशी अचाट कार्य करता आली याचे दाखले आपल्याला सतत मिळतात असं राज्यपाल म्हणाले. हे पुस्तक एका विधिज्ञानं लिहिलं आहे आणि विधिज्ञ हा पुराव्याशिवाय बोलत नाही, तसंच पत्रकाराचा पिंड चिकित्सेचा असतो, त्यामुळे हे पुस्तक विशेष महत्त्वाचं ठरतं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. एखादी व्यक्ती कशी घडते, त्याची मूल्य कशी विकसित होतात हे या पुस्तकातून मांडलं आहे असं ते म्हणाले. मोदींवर त्यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून मोठी टीका झाली, मात्र त्याकडे लक्ष न देता त्यांनी संस्थात्मक उभारणी केली असं फडणवीस म्हणाले. कोणत्याही राष्ट्राची चेतना मूलगामी आधारस्तंभांवर टिकून असते हे जाणून भारताची चेतना जागृत ठेवणारी कामं मोदींनी आपल्या कारकिर्दीत केली असं फडणवीस म्हणाले. गेल्या अकरा वर्षात देशात अचाट कामं करून आमूलाग्र परिवर्तन मोदींनी घडवलं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. अत्यंत निष्कलंक पंतप्रधान भारताला लाभला. अकरा वर्षात भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. हे पुस्तक म्हणजे केवळ चरित्र नाही तर विचारांची कहाणी आहे असंही शिंदे म्हणाले. भारताला लाभलेल्या या हिऱ्यानं कोट्यवधींचं जीवन उजळून टाकलं असं शिंदे म्हणाले. नरेंद्र मोदी म्हणजे आधुनिक भारतातलं महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे असं लेखक बर्जिस देसाई म्हणाले. गेल्या अकरा वर्षात मोदींनी घेतलेल्या विविध निर्णयांचा त्यांनी आपल्या भाषणात आढावा घेतला. अभिनेता सोहेल सेठ यांनी प्रास्ताविक करताना नरेंद्र मोदी यांनी केवळ निस्वार्थ सेवाचं नाही तर विकासकेंद्री ध्यास घेऊन राष्ट्राला अभिमान वाटेल असं कर्तृत्व गाजवलं असं मनोगत व्यक्त केलं.
राजा राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत राजभवनात आज नैसर्गिक शेती संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्यक्रमाला उपस्थित होते. राज्यपाल स्वतः नैसर्गिक शेतीचे खंदे समर्थक असून त्यांनी या शेतीसाठी विविध प्रयोग केले आहेत. आपल्या या प्रयोगांची माहिती त्यांनी यावेळी दिली. रसायनांमुळे भूमी नापीक आणि प्रदूषित होत आहे असं ते म्हणाले. पुढच्या पिढीला सुदृढ करायचं असेल तर नैसर्गिक शेतीला पर्याय नाही असं ते म्हणाले. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभही मिळतो असं त्यांनी सांगितलं. नैसर्गिक शेतीला धोरण निर्मितीचा भाग बनवण्यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिला. राज्यात चोवीस लाख हेक्टर जमिनीवर नैसर्गिक शेती करण्याला प्रोत्साहन देण्याचा संकल्प केलाय. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचे ते म्हणाले. कमी वेळात अधिक उत्पादन मिळवण्याच्या मोहासाठी रासायनिक शेतीकडे असलेला कल देश, समाज आणि पर्यावरणासाठी घातक असल्याचं ते म्हणाले. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. या संमेलनात कृषीतज्ज्ञ, शेतकरी आणि धोरणकर्ते नैसर्गिक शेतीशी संबंधित विविध पैलूंवर चर्चा करणार आहेत. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Six zero five.
बदला बदला सवय बदला. बदला बदला सवय बदला. आता नजीकच्या बँकेत जाऊन जुन्या फाटक्या नोट्स बदला. जर बँकेने नकार दिला तर आरबीआयच्या ओम्बुड्समॅनकडे तक्रार करा. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
संयुक्त राष्ट्र संघटनेत बहुराष्ट्रीयतेविषयी कटिबद्धता कायम राहिली पाहिजे आणि अशा संयुक्त राष्ट्राचं सर्वांनी समर्थन करायला हवं असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. संयुक्त राष्ट्रांना ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत आज त्यांच्या हस्ते विशेष टपाल तिकिटाचं अनावरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. संयुक्त राष्ट्रांच्या सुधारणांच्या प्रस्तावाला याच कायद्याच्या तरतुदी वापरून विरोध केला जात आहे अशी खंत त्यांनी व्यक्त केली. त्याबद्दलच्या चर्चाही अत्यंत एकांगी झाल्यात याचं बोलकं उदाहरण म्हणजे संयुक्त राष्ट्रांचा दहशतवादाच्या प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा एक सदस्य असलेला देश जेव्हा पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी घेणाऱ्या संघटनेची उघडपणे बाजू घेतो, दहशतवादाचे बळी आणि दहशतवादाला खतपाणी देणारे यांना एकाच तराजूत तोललं जातं, हे अत्यंत गंभीर आहे असं सांगत संयुक्त राष्ट्रांच्या निर्णय प्रक्रियेवर त्यांनी टीका केली. सातारा जिल्ह्यात फलटण इथे महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणी आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यांना निलंबित करण्यात आले. बदने आणि दुसरा आरोपी प्रशांत बनकर यांच्या शोधासाठी पथकं रवाना करण्यात आली आहेत असं पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी सांगितलं आहे.
पोलीस उपनिरीक्षकानं लैंगिक अत्याचार केल्याचा आणि दुसऱ्या एका व्यक्तीनं मानसिक छळ केल्याचा आरोप करत फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने यानं लैंगिक अत्याचार केल्यामुळे आत्महत्या करत असल्याचं या मृत डॉक्टरनं आपल्या हातावर लिहिलं होतं. त्या आधारावर गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी गुन्ह्यातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. नातेवाईकांच्या विनंतीनुसार सातारा येथे पीडित महिलेचं शवविच्छेदन करण्यात आलं. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई, पुणे आणि नागपूरसह देशभरात चाळीस ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत एक्कावन्न हजार उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. रोजगार मेळाव्यातून सरकारनं आतापर्यंत अकरा लाख नियुक्त्या केल्याची पंतप्रधानांची माहिती. युवा शक्तीच्या बळावर विकसित भारताकडे आत्मविश्वासानं वाटचाल सुरू, पंतप्रधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कर्तृत्व आणि कारकिर्दीचा आढावा घेणाऱ्या मोदीज मिशन या बर्जिस देसाई लिखित पुस्तकाचं राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राजभवनात प्रकाशन. टीकेचे वार झेलत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीत राष्ट्र उभारणीसाठी असामान्य कार्य केलं. मान्यवरांचे पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात गौरवोद्गार. राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राजभवनात नैसर्गिक शेती संमेलन. राज्यपालांच्या नेतृत्वाखाली राज्यात नैसर्गिक शेतीची मोहीम राबवणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा केला शुभारंभ. रालोआ सरकार सुशासनाचं समृद्धीत रूपांतर करत असल्याचा व्यक्त केला विश्वास. संयुक्त राष्ट्रांनी बहुराष्ट्रीयत्वाचा पुरस्कार करत दहशतवादासारख्या गंभीर विषयात योग्य भूमिका घेण्याची नितांत गरज, संयुक्त राष्ट्रांच्या स्थापना दिनी एस जयशंकर यांचं प्रतिपादन. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याला केंद्र सरकारनं दिली मान्यता. आणि जाहिरात आणि मनोरंजन विश्वातले प्रतिभावंत ॲड गुरू म्हणून विख्यात पियुष पांडे यांचं निधन, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांकडून शोक व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.